नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत त्याचबरोबर मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, सर्व राज्याची सोयाबीनची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला सोयाबीन बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर माजलगाव, आवक आहे दोनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर कारंजा, आवक आहे दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड अठराशे चौसष्ट क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर चार हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे लोहा. आवक आहे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर, आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर राहता, आवक आहे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सहासष्ट रुपये. त्यानंतर पिंपळगाव पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर सोलापूर सोयाबीन लोकल, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर अमरावती सोयाबीन लोकल, आवक चार हजार एकेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे चौदा रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परभणी सोयाबीन लोकल, आवक दोनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर नागपूर सोयाबीन लोकल, आवक पाचशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सदुसष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे हिंगोली सोयाबीन लोकल, आवक नऊशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर पाच हजार एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक आहे मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल, आवक तेहतीस क्विंटलची, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक दोनशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर वडूज सोयाबीनचा वाण पांढरा, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना, आवक आहे मित्रांनो एकोणवीसशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहाण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चिखली, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती वाशिम, आवक आहे तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे तीस. त्यानंतर वाशिम अनसिंग सोयाबीनचा मान पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड जिल्हा नागपूर, आवक आहे नऊशे तीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती, आवक आहे तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे दोनशे तीस तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, जिल्हा अकोला, आवक आहे साडेसातशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये आणि कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद रुपये. त्यानंतर जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर शेवगाव सोयाबीनचा वाण पिवळा, सतरा क्विंटलची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये. त्यानंतर गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, सत्तावन्न क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सहा रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा सत्याहत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, एकशे चौवेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, एकशे साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, पाचशे एकतीस क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.